नमस्कार मित्रांनो, मैत्रिणींनो, माझं नाव प्रमोद रानडे आणि आता आपण लूब ऑइलची कंपनी MNC कंपनीचा अभ्यास करू. कंपनीचं नाव आहे कॅस्ट्रॉल. ओके, ही कंपनी बेसिकली क्रूड ऑइलच्या किमतीवर अवलंबून असते. याचं रॉ मटेरियल ह्याचं क्रूड ऑइलचे डेरिव्हेटिव्ह असतात. तर जेव्हा क्रूड ऑइल पडलेलं असतं, जसं आत्ता पडलेलं आहे, ओके, गेले काही महिने क्रूड ऑइल 65 ते 62च्या ठिकाणीच ना या भावावर पडलेलं आहे आणि 70च्या पुढे तर गेलेलंच नाही गेल्या 3 महिन्यामध्ये किंवा 6 महिन्यामध्ये. त्यामुळे यांची इन्व्हेंटरी तो जास्त त्यांनी घेऊन ठेवलेलं नसेल तर रॉ मटेरियल यांना खूप स्वस्त मिळतं आहे सध्या. आणि लूब ऑइलची प्राइसेस तर काय कमी होत नाही. इंडस्ट्रियल लूब ऑइल तर लागणारच आहे. मे बी आईस म्हणजे तुमचं जे कंबशन इंजिन्स आहेत, इंटरनल कंबशन इंजिनचं ऑटो, त्याचं ऑइलचे डिमांड कमी होईल गोईंग फॉरवर्ड, कारण EVला मे बी कमी लूब ऑइल लागतं. जिथे ते मुव्हिंग पार्ट्स आहेत तिथेच लूब ऑइल लागतं. EVला इंजिनसाठी लूब ऑइल लागत नाही, परंतु इंडस्ट्रियल लूब ऑइल तर लागतंच लागतं. ओके, तर कॅस्ट्रॉल इंडिया नावाची कंपनी आहे. फेस व्हॅल्यू 5 आहे, इक्विटी खूप जास्त आहे, 485 क्रोर्स आहे. ओके, आणि याच्यामध्ये बॉरोईंग फक्त 73 कोटी आहे. ओके, ROE आणि ROC जबरदस्त आहे, 42 आणि 55%, म्हणजे रिटर्न ऑन कॅपिटल 55%, वॉपिंग 55%, टू मच. आणि फेस व्हॅल्यू ह्याची 5 आहे, त्यामुळे फेस व्हॅल्यूला पण तुम्हाला याचा स्प्लिट झाला तर त्याचा फायदा मिळू शकतो. आणि 5% डिव्हिडंड यील्ड आहे याची. ओके, त्यामुळे डिव्हिडंड पण उत्तम मिळतं याचं, दरवर्षी मिळतं. आणि MNC company आहे. ओके, पण ही शेअर बेसिकली व्हॅल्यू स्टॉक आहे, कारण ह्या शेअरला ग्रोथ अजिबात होत नाही. गेले कित्येक वर्ष ह्या शेअरचे सेल्स, या कंपनीचे सेल्स ऑलमोस्ट 5-2% इकडे तिकडे असतात आणि प्रॉफिट पण 5-2% इकडे तिकडे असतात. त्यामुळे कंपनी जोपर्यंत ग्रोथ करत नाही तोपर्यंत या शेअरला ग्रोथचा दर्जा अजिबात मिळणार नाही. पण व्हॅल्यू स्टॉकचा दर्जा या कंपनीला निश्चित आहे. पीक 266 2024ला येऊन गेला आणि सध्या कंपनीचा रेट मे बी अराउंड 190 किंवा 190च्या पुढे 200 वगैरे असू शकतो. त्यामुळे तुम्हाला 200 रुपयावर 66 रुपये मिळू शकतात. ओके, गोईंग फॉरवर्ड जर मार्केटची सायकल टर्न अराउंड झाले तर, ओके, जर ट्रम्पचं डील झालं तर, किंवा जर ते झालं नाही तर परत तो शेअर खाली पडू शकतो. लो होता 174 होता आणि 2023ला तर लो होता 133 होता. तुम्हाला लोसाठी थांबायचं असेल तर थांबा, तुम्हाला मॅक्सिमम प्रॉफिट मिळेल. पण आता मला नाही वाटत तो परत 133ला जाईल. ओके, 174ला येऊ शकतो परत आणि you can sell it at maybe 260, 250. आणि याच्यामध्ये खाली पडायचे चान्सेस त्या मानाने कमी आहेत MNC share असल्यामुळे. आणि डिव्हिडंड देणारी कंपनी ऑब्वियसली. बुक व्हॅल्यू मात्र याची 18 रुपये फक्त, कारण दरवर्षी जवळजवळ 80% प्रॉफिट वाटून टाकते. ओके, आणि 75% तर त्यांच्या काय म्हणायचं पेरेंटला जातात, म्हणजे बाहेर पाठवून देतात ते रुपयामध्ये किंवा डॉलरमध्ये पैसे. त्यामुळे कॅस्ट्रॉल ही कंपनी सध्या मार्केटची अजिबात लाडकी नाही आहे, पण हलत असते. विडो स्टॉक असू शकतो कॅस्ट्रॉल, म्हणजे ज्याला काही भीती नाही आहे किंवा कमीत कमी भीती आणि डिव्हिडंड येत राहील. एवढी पत पोस्ट टॅक्स जे आपल्याला मिळतं तेच इथे तुम्हाला डिव्हिडंड मिळत राहील आणि त्यामुळे याच्याकडे बघायला हरकत नाही. तुमच्या टेक्निकल एक्सपर्टला मात्र विचारा आणि ॲडवायझरला विचारा, मगच ॲक्शन घ्या. ओके, हा चॅनल बघून तुम्ही स्टडी करायचं फक्त, ॲक्शन तुम्हाला तुमच्या इतरांना विचारा.